संचालन करते. खरं तिच्यासाठी तुम्ही परत त्या टाळ्या वाजवा. अतिशय चांगलं सूत्रसंचालन ती करते. आमच्याकडे ईशस्तवनाने कार्यक्रमाला सुरुवात होते. ईश म्हणजे ईश्वर, त्याच स्वरूपाचं जिने म्हटलं गाणं फार सुंदर, म्हणजे तिचा आवाजातच इतका गोडवा होता ना की कळत होतं की काहीतरी खूप आतून खूप छान काहीतरी देवाची प्रार्थना चालू आहे, इतकं कळत होतं. आणि हे फक्त कळत होतं, पण त्यानंतर जेव्हा त्याचा हिंदी आणि मराठी अनुवाद सांगितला, मी खरंच तुमची रिस्पेक्ट करते की तुम्ही आमचा विचार करून त्याचा अर्थ सांगितलात आणि त्याच्यामुळे त्या भावना आमच्याकडे जशाच्या तशा पोहोचल्या. आम्हाला शब्द आणि शब्द त्यातले कळले. आता तिने सांगितलं की पुराणामध्ये असं सांगितलंय की सगळी माणसं एकच आहेत. कळलं ना, की स्त्री पुरुष सुद्धा वेगळा नाहीये, ते बहीण भाऊ आहेत, इतके ते जवळचे आहेत. त्याप्रमाणे माणसाचं सगळ्यांचं रक्त सुद्धा लाल आहे आणि सगळ्या आईचं दूध सुद्धा पांढरंच आहे. तर याच्यावर मी एक कविता लिहिलेली आहे. मला असं वाटतं की मला 10 मिनिटं दिली आहेत, पण मी 8 ते 9 मिनिटात आटपते. तर माझी कविता तुम्हाला कळेल याची मला गॅरंटी आहे, कारण ती अतिशय सोप्या मराठीत लिहिलेली आहे. स्वतःला विसरून जावे, स्वतःला विसरून जावे, माणसाने माणसात मिसळावे. स्वतःला, तुम्ही टाळ्या वाजवल्या तर मला आनंद होईल, कारण माझ्यासाठीच नाही कुठच्याही कविता म्हणणाऱ्यासाठी तो एक खूप आनंदाचा भाग असतो. म्हणजे जेव्हा आमची बहीण खूप छान शेरो शायरी करत होती, तुम्ही सगळे ब्लँक होता, तर तसं ब्लँक राहू नका. तर तो जो शब्दांना जो आदर द्यायचा असतो तर तो कसा त्यांना मिळणार? तुमच्या फक्त डोळ्यातून मिळत नाही, तर तो तुमच्या टाळ्यांमधून पण मिळू दे. आणि तिच्या प्रत्येक शेराला तुम्ही खूप चांगली दाद द्या, कारण खूप चांगले शेर तिने तुमच्यासाठी निवडून आणलेले आहेत. तर स्वतःला विसरून जावे, माणसाने माणसात मिसळावे. स्वतःला विसरून जावे, माणसाने माणसात मिसळावे. ईद असो वा दिवाळी, ईद असो वा दिवाळी, जरा आतूनच उजळावे, जरा आतूनच उजळावे. निसर्गाचा सुंदर भाग आहेत सगळे नर आणि मादी. निसर्गाचा सुंदर भाग आहेत सगळे नर आणि मादी. माणसाने निर्मिल्या जाती आणि का बांधल्या भिंती.
माणसाने निर्मिल्या जाती आणि का बांधल्या भिंती, स्वतःला विसरून जावे, माणसाने माणसात मिसळावे. जन्मताच रडतात, जन्मताच रडतात, जन्माने माणसे सारखीच असतात. जन्मताच रडतात, जन्माने माणसे सारखीच असतात. तू हिंदू, तू मुस्लिम, तू शीख, तू ईसाई, हे जन्मानंतर ठरवतात, हे जन्मानंतर ठरवतात. ईद असो वा दिवाळी, जरा आतूनच उजळावे. जेव्हा सोबतीने खातात रहीम शेख आणि राम वर्मा, जेव्हा सोबतीने खातात रहीम शेख आणि राम वर्मा, सणाला वेगळीच गोडी, सणाला वेगळीच गोडी, असो ती खीर वा खीरकुर्मा, असो ती खीर वा खीरकुर्मा. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई भेद दुनिया कशासाठी करते? हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई भेद दुनिया कशासाठी करते? शेवटी रक्ताचा रंग लाल आणि आईचे दूध पांढरेच असते. रक्ताचा रंग लाल आणि आईचे दूध पांढरेच असते. आकाश कंदील दिवाळीचा, आकाश कंदील दिवाळीचा वर्षभर दारापुढे तसाच ठेवावा. आकाश कंदील दिवाळीचा वर्षभर दारापुढे तसाच ठेवावा. जयंती, ख्रिसमस, नवरोज आणि ईदलाही प्रकाश पसरावा. जयंती, ख्रिसमस, नवरोज आणि ईदलाही प्रकाश पसरावा. आणि शेवटचं आहे की खूप बिघडला जमाना. खूप, आपण नेहमीच म्हणतो, खूप बिघडला जमाना, खूप बिघडला जमाना, हा अफसोस कशासाठी? खूप बिघडला जमाना, हा अफसोस कशासाठी? दोन धर्मात मानवतेचा पूल बांधू उज्ज्वल भविष्यासाठी. मानवतेचा पूल बांधू उज्ज्वल भविष्यासाठी. स्वतःला विसरून जावे, माणसाने माणसात मिसळावे. ईद असो वा दिवाळी, जरा आतूनीच उजळावे, जरा आतूनीच उजळावे.
नहीं नहीं, बैठ जाओ.
एक खूप छान कबीरांनी म्हटलेलं आहे की पोथी पढी पढी जग मुआ पंडित भया न कोय, पोथी पढी पढी जग मुआ पंडित भया न कोय, ढाई अक्षर प्रेम के पढे तो पंडित होय. तर हे जे ढाई अक्षर प्रेमचे आहेत त्यावरचीच ही माझी गझल आहे. मी विचार करते की तुम्हाला ती आवडेल. एकदम साध्या शब्दात आहे, जशी पहिली मराठी कविता होती तशीच. तिसरी कविता मात्र मी हिंदी तुम्हाला ऐकवणार आहे. खरं तर ती मराठीतच लिहिलेली आहे, पण कोणीतरी अनुवाद करून दिला मला आजच्या कार्यक्रमासाठी. तर ही गझल आहे, त्याचं नावच मुळी असं आहे की असा तो मित्र आहे, असा तो मित्र आहे, जीव लावावा असा तो मित्र आहे. कसा आहे तो? जीव जीव लावावा असा तो मित्र आहे, वळून पाहावा असा तो मित्र आहे. जीव लावावा असा तो मित्र आहे, वळून पाहावा असा तो मित्र आहे. आज वाटे मीच राधा गोकुळाची, आज वाटे मीच राधा गोकुळाची, कृष्ण भासावा असा तो मित्र आहे, कृष्ण भासावा असा तो मित्र आहे, वळून पाहावा असा तो मित्र आहे. ते खरे वाटे मला तो बोलतो जे. प्रेमात पडलेल्या माणसाला असं वाटतं की आपला जो प्रियकर आहे किंवा आपली जी प्रेयसी आहे ते खूप खरं बोलते असं वाटतं ना. तर ते खरे वाटे मला तो बोलतो जे, शब्द तोलावा असा तो मित्र आहे, शब्द तोलावा असा तो मित्र आहे, वळून पाहावा असा तो मित्र आहे. जीवनाचे गीत व्हावे सोबतीने, जीवनाचे गीत व्हावे सोबतीने, सूर लागावा असा तो मित्र आहे, सूर लागावा असा तो मित्र आहे, वळून पाहावा असा तो मित्र आहे. गझल जन्मावी कधीही भेटता तो, तसं आम्ही असा आहे, वळून पाहावा असा तो मित्र आहे. पौर्णिमेचे थोडा नाजूक शेर की पौर्णिमेची रात यावी मिलनाची, पौर्णिमेची रात यावी मिलनाची. सब है आहे. सो पौर्णिमेची रात यावी मिलनाची, प्रहर थांबावा असा तो मित्र आहे. प्रहर थांबावा असा तो मित्र आहे. वळून पाहावा असा तो मित्र आहे. स्पर्श लाभावा सदा वाटे तयाचा, स्पर्श लाभावा असा वाटे तयाचा, श्वास बहरावा असा तो मित्र आहे. श्वास बहरावा असा तो मित्र आहे. वळून पाहावा असा तो मित्र आहे. शोधले त्याने मला की मीच त्याला, शोधले शोधले त्याने मला की मीच त्याला, शोधले त्याने मला की मीच त्याला, शोध संपावा असा तो मित्र आहे. शोध संपावा असा तो मित्र आहे. वळून शोधले त्याने मला की मीच त्याला, शोधले त्याने मला की मीच त्याला, शोध संपावा असा तो मित्र आहे. शोध संपावा असा तो मित्र आहे. आणि अंतिम लास्टवाला की अलीकडे कसं असतं ना की ट्राय करून बघतो ना, एक दुकान ट्राय करतो जिथून आपण वस्तू घेतो, एखादं कपड्याचं दुकान ट्राय करतो, एखादं शिंपी तर आपण टेलर तर नेहमीच ट्राय करतो, शिवून बघूया बाबा बरा आहे का असा. तसं लग्नाच्या बाबतीत पण आपण ट्राय करतो, बाबा हा बरा नक्की, म्हणजे चांगल्या अर्थाने त्याच्याशी बोलतो, त्याच्याबरोबर जेवतो, त्याच्या घरी जाऊन त्याचं बघतो, त्याच्या मित्रांशी बोलतो, आपण एक ट्राय करतो ना. आणि आता हा अंतिम शेर फार महत्वाचा आहे की तुम्हाला आधी सगळ्या शेरामधून सांगितलं की कसा तो मित्र आहे. आता शेवटचं फार महत्वाचं आहे की गाठ बांधावीच आता प्रियकराशी, जो आतापर्यंत ज्याला मी जज केलं, की गाठ बांधावीच आता प्रियकराशी, गाठ बांधावीच आता प्रियकराशी, जो पती व्हावा असा तो मित्र आहे, जो पती व्हावा असा तो मित्र आहे, जीव लावावा असा तो मित्र आहे, वळून पाहावा असा तो मित्र आहे. आपने बहुत अच्छे से समझा और दाद दी, इसके लिए. ओके. तर हिंदी मी ऐकवत नाही कारण पुढच्या लोकांना ऐकवायचं आहे, तर इथे मी थांबते.
सांगा ना मॅडम, चांगलं.
<laughs> चालेल,
Last, last.
लास्ट वाला बोलो ना फिर से.
क्या बोलूं? मतलब पोएट्री लास्ट वाली बोलूं हिंदी की ये?
ये लास्ट जो आपने शेर पढ़ा वो.
अच्छा, ठीक है, ओके ओके, फाइन, वो पढ़ती हूँ.
गाठ.
ओके. गाठ गाठ बांधावीच आता प्रियकराशी, गाठ बांधावीच आता.